शहा विद्यालयाची प्रिया भालेराव कराटे स्पर्धेत राज्यात तिसरी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व कराटे असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने आयोजित राज्यस्तरीय शालेय कराटे स्पर्धेत विद्या प्रसारक मंडळ, किन्हवली, ता. शहापूर येथील शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयाची कुमारी प्रिया सतीश भालेराव हिने कराटे स्पर्धेत राज्यस्तरावर तिसरा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल तिचा विद्यालयात सन्मान व सत्कार करण्यात आला. शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयात 12वीच्या वाणिज्य शाखेत शिकत असलेली कुमारी प्रिया सतीश भालेराव हिने राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत संपूर्ण राज्यातून बारामती येथे झालेल्या शासकीय क्रीडा स्पर्धेत तिसरा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक जी. एच. पेखंडे सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तरुलता धानके मॅडम यांच्या शुभहस्ते कुमारी प्रिया भालेराव व तिचे पालक सतीश भालेराव तसेच प्रशिक्षक शाहरुख पठाण, मार्गदर्शक डॉक्टर कोळी सर यांचा विद्यालयाच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. प्रियाचे या यशाने तिचे किन्हवली पंचक्रोशीतून कौतुक होत आहे.